भारतातील हिंदू धर्मात पितृपक्षाला विशेष महत्त्व आहे. 17 सप्टेंबरपासून यंदाचा पितृपक्ष सुरू झाला आहे. या काळात बहुतेक लोक आपल्या पूर्वजांचे स्मरण करतात आणि त्यांचा आत्मा तृप्त करण्यासाठी विविध पद्धतींचा अवलंब करतात. हिंदू धर्मातील शास्त्रानुसार पितृपक्षात कावळ्यांना विशेष महत्त्व असते. कावळा हा आपल्या पूर्वजांचे प्रतीक मानला जातो. एवढे नव्हे तर असे बोलले जाते की या पवित्र पितृपक्षात कावळ्यांकडून काही शुभ आणि अशुभ संकेत देखील मनुष्याला मिळतात. नेमके कसे मिळतात शुभ संकेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पितृपक्षात कावळा येण्याचे संकेत. कावळ्यांबद्दल पौराणिक समज आहे की कावळे हे पृथ्वी आणि पाताळ यांना जोडणारे संदेशवाहक आहेत. पितृपक्षादरम्यान कावळे तुमच्या घरी येतात आणि तुम्हाला तुमच्या पूर्वजांची काही चिन्हे देतात. त्याचवेळी तुमचा संदेश देखील जातो आणि पूर्वजांच्या जगात पोहोचतो. या कारणास्तव पितृपक्षाच्या वेळी जर कावळा तुमच्या घरी आला तर समजून घ्या की तो तुमच्या पितरांचा संदेश घेऊन आला आहे. कावळा हा पृथ्वी आणि अंडरवर्ल्ड यांना जोडणारा संदेशवाहक देखील आहे, कारण तो जिवंत असतानाही दोन्ही जगात फिरू शकतो. पितृपक्षात कावळा डोक्यावर बसल्याचे चिन्ह. पौराणिक मान्यता आहे की जर कावळा येऊन एखाद्याच्या डोक्यावर बसला तर ते मृत्यू टाळण्याचे लक्षण मानले जाते. असे मानले जाते की जर एखाद्याच्या डोक्यावर कावळा बसला तर त्या व्यक्तीने आपल्या नातेवाईकांना मृत्यूची खोटी बातमी पाठवावी, जेणेकरून त्या व्यक्तीवर येणारा त्रास किंवा वेळ टाळता येईल. पौराणिक मान्यतेनुसार पूर्वज आपल्या नातेवाईकांच्या रक्षणासाठी कावळ्यांना असा संदेश देतात. पितृपक्षात कावळा पाणी पिताना पाहण्याचे लक्षण. जर तुम्हाला पितृपक्षात कावळा पाणी पिताना दिसला तर ते तुमच्या जीवनातील अडथळे लवकरच दूर होणार आहेत आणि जर तुम्ही दीर्घकाळापासून कर्जाचा सामना करत असाल तर तेही कोणत्या ना कोणत्या मार्गाने चौरस करणे. पितृपक्षामध्ये कावळ्याचे पाणी पिणे हे देखील घरात शांती आणि सुख समृद्धीचे लक्षण आहे. पितृपक्षात पूर्वेला बसलेल्या कावळ्याचे चिन्ह. पितृपक्षामध्ये जर कावळा येऊन पूर्व दिशेला बसला तर हे लक्षण आहे की तुमच्या घरात लवकरच काही शुभ कार्य होणार आहे. उदाहरणार्थ तुम्हाला लग्न, मुलाचा जन्म, नोकरी किंवा व्यवसायात प्रगतीशी संबंधित बातम्या मिळू शकतात. पितृपक्षाच्या काळात पूर्व दिशेला बसलेला कावळा खूप शुभ मानला जातो. पितृपक्षात कावळ्याच्या चोचीत फूल किंवा पान दिसणे. पितृपक्षाच्या काळात तुमच्या घरात किंवा अंगणात चोचीत फूल किंवा पान असलेला कावळा दिसला तर तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तसेच जर तुम्ही एखादे काम पूर्ण करण्यासाठी बराच काळ वाट पाहत असाल तर तुम्हाला त्या कामात लवकरच यश मिळण्याची शक्यता आहे. पितृपक्षात कावळा चोचीत भाकरी दाबत असल्याचे चिन्ह. पितृपक्षाच्या काळात कावळा चोचीत भाकरी धरलेला दिसला किंवा घरात किंवा अंगणात भाकरी घेऊन बसलेला दिसला तर हे लक्षण आहे की तुमचे पूर्वज तुमच्यावर खुश आहेत आणि तुमच्या आयुष्यात धन आणि धान्याची कमतरता भासणार नाही. तसेच हे एक चिन्ह आहे की तुम्हाला कोणत्या ना कोणत्या माध्यमातून पैसे मिळतील.